आस्था रोटी बँकेच्या वतीनं गुढीपाडव्यानिमित्त मातोश्री अनाथाश्रमातील मुलींना आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिष्टान्न भोजन देण्यात आलं.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. आपलं मराठी नूतन वर्ष सर्व लोक हर्षोल्हासात आणि थाटात साजरं करतात. परंतु ज्यांना हे सर्व सणवार साजरे करायचे असतात पण करता येत नाहीत, त्या अनाथांचं आपलं कोणीच नसतं. त्यामुळं यंदाच्या वर्षी आस्था रोटी बँकेच्या वतीनं प्रथमच मातोश्री अनाथाश्रमातील मुलींसमवेत गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आस्था रोटी बँकेच्या महिला अध्यक्षा निलिमा हिरेमठ यांनी मुलींना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी छाया गंगणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. गुढीपाडव्यानिमित्त अनाथ मुलींच्या मिष्ठान्न भोजनाची व्यवस्था देखील आस्था रोटी बँकेच्या वतीनं करण्यात आली. तसंच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अन्नदान करण्यात आलं. यावेळी आस्था रोटी बँकेचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, संगीता छंचुरे, सुवर्णा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मातोश्री अनाथाश्रमचे व्यवस्थापक राठोड यांनी आस्था रोटी बँकेचे आभार मानले.
पाश्चात्य संस्कृतीमुळं आपण फर्स्ट इयर नूतन वर्ष म्हणून या मा अवस्थापेक्षा जास्त, त्याच्या लायकीपेक्षा जास्त आपण त्याला महत्त्व द्यायला लागलो आणि ती संस्कृती पुढं चाललेली आहे. आज श्रीयुत विजय छंचुरेजी यांच्यामुळं गंगणे मॅडम आणि निलिमा हिरेमठ मॅडम, छाया मॅडम आणि सुवर्णा पाटील यांच्या टीमनं हे नेहमी समाजकार्यासाठी नेहमी समाजकार्यामध्ये वाहून घेतलेले आहेत आणि आपल्या सनातन संस्कृतीचं महत्त्व सांगत आहेत, आपल्या धर्माचं महत्त्व सांगत आहेत.